मांडवे तालुका खटाव येथील ताराबाई भोंडवे या वृद्ध महिलेची जवळपास पंधरा एकर जमीन वडूजमधील डॉक्टर शरद कुंभार यांनी दस्त करून घेतली. त्याचा मोबदला दिला होता. मात्र कालांतरानं उरलेली पाच एकर जमीन ही डॉक्टर कुंभार यांनी फसवून जबरदस्तीनं वृद्ध महिलेच्या अंगठ्याचे ठसे घेऊन दस्त करून घेतल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. या जमिनीचा जवळपास तेहतीस लाख रुपयांचा मोबदला डॉक्टर कुंभार यांनी दिला नसल्याचा खळबळजनक आरोप देखील नातेवाईकांनी केला. याशिवाय काही दिवसांपूर्वी या महिलेची सुमारे पाच लाखांची सोन्याची बोरमाळ डॉक्टर कुंभार यांनी घेतली होती, परंतु परत करताना बेंटेक्सचा दागिना देऊन फसवणूक केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. दरम्यान मंगळवारी ताराबाई भोंडवे यांची तब्येत बिघडल्यानं डॉक्टर कुंभार यांनी उपचारासाठी कोणासही कल्पना न देता साताऱ्यात घेऊन गेले, परंतु काही तासातच ताराबाई भोंडवे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर डॉक्टर कुंभार यांनी मध्यरात्री त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या प्रकरणात महिलेच्या घातपाताचा संशय महिलेच्या पतीसह नातेवाईकांनी व्यक्त केला. त्यामुळे या संशयित डॉक्टरला अटक केल्याशिवाय शवविच्छेदन केलेला मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतल्यानं तणाव निर्माण झाला. त्यानंतर वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी वडूजच्या ग्रामीण रुग्णालयाकडे धाव घेत नातेवाईकांची समजूत घातली. यावेळी मनसेचे खटाव तालुका अध्यक्ष दिगंबर शिंगाडे यांनीही संबंधित कुटुंबियांना न्याय द्यावा अशी भूमिका घेतली. पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी चौकशी करून त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल करणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. संबंधित महिलेचा मृत्यू नैसर्गिक की घातपात याचा छडा लावण्यात पोलीस यशस्वी होणार का, याबाबत खटाव तालुक्यासह परिसरात चर्चा सुरू आहे. khabar_गावाकडची संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.
त्याची मान्यता घेऊन गुन्हा नोंद करतो. ती प्रोसिजर होईल शंभर टक्के. चुकीला माफी नाही म्हणते त्या पद्धतीने किंवा कायदा सर्वांसाठीच आहे, कायद्याची समानता. तुम्ही एक आता अर्ज द्या, मी घेतो ते व्यवस्थित त्या पद्धतीने आणि आपण पुढे कायदेशीर कारवाई करू.
नंतर त्यांनी इथं तरी यायला पाहिजे ना ते डॉक्टरांनी.
हां, कोणी
डॉक्टर म्हणजे गुन्हेगार असतो आहे, डॉक्टर
घरातनं
हां,
म्हणू नका त्याला तुम्ही.
घरातनं बॉडी नेताना आम्ही कोणी नव्हतो, वैयक्तिक ते बाबा होते.
आता तो यायचा आहे का नाही तो त्यांचा प्रश्न आहे, पण कायदेशीर दृष्टीने चूक असली तर
मग त्यांनी कोणाला विचारून नेली ती बॉडी?
पण आम्ही ते डॉक्टर आल्याशिवाय बॉडी नेणार नाही नेणार.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करणे.
हा आमचा पण
तर तसं फोर्सफुली आम्हाला कसं बोलता येईल? मग त्यांना प्रेम माणुसकीच्या भावनेतून ते आले तर ते वेगळं होतं.
नाही नाही, माणुसकीच्या भावनेने ना आमचं नुकसान झालं. या बिचाराला कोण आहे?
तुम्ही जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आमच्याकडे किंवा जोपर्यंत कोणी
आम्ही दोन दिवस इथं काढणार, याला दोन घास खायला घालणारे कोण आहे? हा, सोनं पण त्याचं नेलं चार पाच लाखाचं त्या म्हाताऱ्याचं. आता या आव असल्या अवस्थेत त्याला काय करायचं आम्ही?
त्याचा गुन्हा दाखल ते ते कोणी नेलं?
त्यांनी
डॉक्टरांनी डॉक्टरांकडे ठेवाय दिलं होतं, त्यांनी नकली दिलंय त्यांनी.
तो ते डॉक्टरकडे ठेवायला दिलं होतं. विचारा त्यांना, तुम्ही
बाबा ते सोनं द्यावं इकडं.
विचारा तुम्ही त्यांना. ते आम्हाला आत्ताच दाखवतात सोनं. ते दाखवा आप्पा, तुम्ही पुढे वा, पुढे वा आप्पा.
हो सोनं.
नाही पाहिलं, आपल्याला सकाळी बोललोच नाही मी, आत्ताच ऐकून घेतलं म्हणलं सगळं व्यवस्थित.
नाही ते साहेब बोदरेशन आणते ते आम्हाला म्हणते पोलीस स्टेशनला
चार तोळ्याचं नेकलेस,
सर
तुम्ही जाऊन दाखवा, मग तुम्हाला सांगतो काय असतं ते.
नाही नाही तसं थोडे तुम्ही सकाळी आलतेच ना पोलीस स्टेशनला, बोदरेशनचा काय प्रश्न आहे?
सोन्याचं आहे म्हणून हे दिलंय त्यांना.
आता आम्ही इथपर्यंत आलो, तुम्ही नाही आला तरी आम्ही तुमच्याकडे आलो का नाही, ते बोदरेशनचा प्रश्न असतो.
नाही नाही तो असं बाहेर बोलतोय तो. काल बॉडी आणली का ना,
हा
हा चार लाखाचा, आणि ते हे ते दिले त्यांनी,
हे सोनं म्हणून दिलंय त्यांना. हे चार लाखाचं आहे,
ओरिजिनल केलं त्यानं ते ठेवलं.
त्याची पावती वगैरे सगळी साहेब आहे,
तर त्यांच्याकडेच
हो
त्याची पावती वगैरे सगळी ओरिजिनल पावती आहे.
आहे.
त्यांच्यापाशी ठेवताना ओरिजिनल ठेवलं होतं आणि देताना ज्यावेळी त्यांनी दिलं त्यावेळी बेंटॅक दिलं आणि ती म्हणतात संध्याकाळीच मग मला दाखवा
नकली दिलंय.
अर्ज घेऊन टाका.
दादा.
ठीक आहे.
त्यांनी बॉडी नेताना पण कोणाला विचारलेलं नाही, देताना बर त्यांनी दवाखान्यात नेलं होतं, त्या दवाखान्याचा काय प्रूफ तुम्ही आम्हाला
त्यांनी मनानेच आला, मनानेच बॉडी उचलली.
ते डॉक्टर आता जे फिनिक्सचे साहेब होते का नाही, तर फिनिक्सच्या डॉक्टरांच्यावर माझं बोलणं झालं.
देताय की तेच दिलंय?
त्यांनी मला सव्वा अकराला इथून नेलं आणि सव्वा एकला मला फोन केला पाहिला की असा झालं. ह्यांचा फोन त्या डॉक्टरनी काढून घेतला होता. त्यांच्यापर्यंत माझं बोलणं झालं नाही. आणि ज्यावेळेस त्यांच्याबरोबर बोलणं झालं तेव्हा शेवटच्या अंतिम टप्प्यात मी यांना काय बोललो की याला बोंडवून बोलतात का, काय म्हणले डॉक्टर, तर हे म्हणले म्हणले की जरा जखमा झाल्यात, तुम्ही जरा लवकर आणायला पाहिजे होतं. बरं एवढं बोलल्यानंतर परत डॉक्टर म्हणले की त्या डॉक्टरांच्या बरोबर बोला, फिनिक्सचे जे मेन डॉक्टर आहेत त्यांच्याबरोबर मी माझं स्वतःच बोलणं झालं, माझ्या रेकॉर्डिंग कॉल आहे त्यांचा. तर ते डॉक्टर काय बोलले, आजींना घरी कुंभार सरांनी आम्हाला एक व्हिडिओ करायला केलता, त्यात आजी व्यवस्थित बोलत होत्या आणि इथं आजी दीड तासात वीक झाली का मग आजीला त्या डॉक्टरांनी स्वतः केळ चालले आमच्या दिक्कत आणि चार द्राक्षे चालली.
हो, पण आता मृत्यूचं जे निश्चित कारण आहे ना ते समजून यावं म्हणूनच आपण पी एम केलेलं आहे ना.
हा
त्याचं सकाळी तुम्ही पोलीस स्टेशनला आल्याबरोबर आपण निर्णय काय घेतला की पी एम करूया. आता हे एक्सपर्ट असतात वैद्यकीय अधिकारी, त्यातून आपल्याला सगळं ते सत्यता बाहेर येईल. हां, मृत्यू नेमका कशामुळे झाला हे समजून
पण तवर ते मोकळेच असं हिंडणार का?
त्यांची प्रथम खबर आपण घेतलीच पहिली.
पण त्यांची चुकी आहे ना, त्यांनी नेलंच कशाला घरातून?
मैताची खबर घेतलीच की आपण.
दाखल केलेलं आहे ना तुम्ही सगळं.
हा, त्यात तपास होणारच.
हां, ते ए डी आर दाखल केला आहे, त्यात बारकाईने सविस्तर आणि सखोल तपास करून ते करू आपण. ते जे आहे ते दूध का दूध पाणी का पाणी.
अहो पण त्यांना देखील सर सांगितलेलं नाहीये की सातारला जायचंय हॉस्पिटलला.
हां,
त्यांना फक्त सांगितलंय दवाखान्यात जायचं.
मला बोलले ते निरामयला इथं बीजे कटकरा शेजारी ऍडमिट करणार आहे.
वडूजला म्हणून सातारला घेऊन गेले ते.
आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जबाबात घेऊ ना स्टेटमेंटमध्ये, त्याच्यात हे सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर घेऊ आपण.
आणि उलट त्यांना धमकी पण देते ते, तुम्ही पोलिसांमध्ये गेला तर तुम्हालाच मॅडकोय.
त्यांना डायरेक्ट बोलतो, ह्या म्हाताऱ्या माणसाला काय बोलतोय तो, म्हणतो तू पोलीस स्टेशनला जाऊन बघ तुला दाखवतो मग.
असं डॉक्टर असते ते का? डॉक्टरांना आपण काय म्हणून दर्जा देतो?
काय विशेष आहे मला वाटतं त्यांचं वयमान तरी बघ की तू काय जातोय, तो काय माणूस करणार आहे, अरे तुझ्याकडे पैसे एवढं असताना सुद्धा त्यानं काय केलं नाही तुझं.
जबाब घेऊन टाका तीन चार जे आहे ते.
हा
जमिनीचा पण व्यवहार त्यांनी तसाच केलाय.
आता ते सकाळी काय बोलले त्यांच्या भावाला माहित आहे.
प्रत्येक वेळेला असंच म्हणायचं.
हो का, इथं भाव आहे, त्यांना विचारा.
ते त्यांचे भाव इथं उभे आहेत.
हे पहा, आता काय आपल्याकडे दुःखद घटना घडली, आपल्या घरातला माणूस गेला. प्रथमतः त्या प्रेताची हेळसांड न होऊन देता किंवा कुठल्याही प्रकारची विटंबना न होऊन देता अंतिम विधी करणे ते महत्वाचं आहे, ते करून घ्या.
नाही ते बरोबर आहे.
बाकी गोष्टी आमच्यावर सोपवा.
अंतिम विधी डॉक्टर आल्याच्या नंतरच
कोणालाही पाठीशी
नाही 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 साहेबांचं बरोबर नाही, तसं नाही,
करणार.
कारण
साहेब तुमच्या हे
तसं नाही.
कालपासून बॉडी ठेवली
कसं होतं
बघा, आपण जर
ती.
माहिती आहे का,
तुम्ही एक फोन करून
हे हे तुम्ही
ते शब्द देतात का नाही
सर त्यांना बोलवू तरी
मृताची
ऐ- ऐका
शकता.
त्याला माझं समज आहे, ते शब्द देतात ना
विटंबना करणे, अवहेलना करणे हे सुद्धा कायदेशीर
ऐका साहेब,
गुन्हा आहे.
गुन्हा आहे, हे समजून घ्या.
गुन्हा आहे बरोबर आहे, आम्ही मान्य करतो.
सगळे शिकलेले येतं,
आणि आमचं पेशंट त्यांनी उचलून आमचं घरातला माणूस नेऊन
मग त्याला
अहो ऐका की
त्यांनी स्वतः करून
शिक्षा करतो ना मी, करतो म्हणजे कोर्ट शिक्षा न्यायालय करत असतं.
साहेब आहेत की हो, ते बघतात ना, शब्द देतात ना.
आम्ही तपास करू ना त्याबाबत.
बस तुमचं ऐकतो आम्ही, की तुमचं ऐकतो आम्ही, अंतिम विधी करतो.
हा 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 हा
परत तो येईल असं कशावरून आम- आम्हाला शांती
कायद्याच्या कसोटीतून कोणी सुटतंय का? सुटणार आहे का?
नाही सुटलं
कायदा कोणाला, कायद्यापेक्षा कोणी मोठा आहे का?
नाही.
मग मी रेकॉर्ड पक्क बनवतो, पण जी वस्तुस्थिती आहे जसं सत्य आहे तसंच होईल.
नक्की ना?
हा, चुकीचं होणार नाही किंवा कोणाला तिथून पाठीशी घातलं जाणार नाही. नक्की म्हणजे नक्की म्हणजे तुम्हाला मी माझी वर्दी घालून बोलतोय ना, मग काय खोटं कशाला
या माणसाचा विचार करतो,
सर त्या बाबांपाशी आम्ही कोणीच नातेवाईक नसतो, ते वैयक्तिक तिथे एकटे असते.
बोलतोय?
एकटेच असतात.
इन मीन तो दादा त्यांच्यावर ध्यान ठेवतो.
ह्या गोष्टी जर अगोदरच तुम्ही जास्त त्यांच्या संपर्कात राहून बाहेर आले असते तर बरं झालं असतं. आजी
लय बाहेर तेच तेच आता सांगतोय आम्ही.
हे आम्हाला माहित होतं, पण आम्हाला त्या डॉक्टरांनी सांगितलं काय होतं की आम्ही वेळेवर पैसे
हा, मग पक्क आणखी हे झालं असतं व्यवस्थित.
सगळं लूट मार केली या माणसाची त्यांनी.
देतोय.
सकाळी तुमच्या समोरच आम्ही बोलत तर ते त्यांना म्हणलं तुम्ही बॉडीची विल्हेवाट तुम्ही लावायची. सकाळी तुमच्या समोरच.
ह्या सगळ्या गोष्टी आपण कागदावर घेऊ. तुम्ही जे सांगताय ना ते बोलण्यापेक्षा ते रेकॉर्डवर घेणं महत्वाचं असतं. तुम्ही काय करा, घेऊन जावा, त्याचा अंत्यविधी करा आणि लगेच पोलीस स्टेशनला तुमची स्टेटमेंट नोंदवतो मी, किंवा मग आम्ही तिथे येऊन तुमची जागावर जबाब घेऊ.
त्या डॉक्टरांना सर एकदा फोन करून तरी तुम्ही बोलवू शकता.
चालतंय की हो.
तुम्ही म्हणाल
सकाळी माझा साडू पुण्यात राहतो, त्याला फोन लावून विचारतात की बॉडी डिस्पोज झाली का नाही. बघा. आणि त्यांचे ह्यांचे भाव तिथं कुठं आहेत? ठीक आहे. यांना पण फोन लावून विचारतो बॉडी जाळली का नाही डिस्पोज.
फसवलंय का तर फसवलं, एकशे एक टक्का फसवलंय. डॉक्युमेंटली मी सगळी माहिती अधिकारातनं काढलेले आहेत, ते ऑलरेडी माझ्याकडे आहेत.
हा
मी आता पत्रकारांच्या हो पत्रकारांच्या हातात पण दिले ते.
हा
तर अधिकार तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या, ही सगळी बॉडीची विल्हेवाट लावतील.
पुन्हा कुठला दाखल करू मी?
त्यांचं एक दोन तोळ्याची मोहनमाळ आहे, ते त्यांना बोगस बोगस दिलेले आहे.
हा हा
आणि जमिनीत नंतरचा जो व्यवहार झालाय साडेपाच एकरात, ऐका की साहेब, नंतर साडेपाच एकर जी जमीन घेतली त्याची पेमेंट त्यांनी त्यांना स्वतः दाखवावं की त्यांच्या कोणत्या अकाउंटवर गेली पेमेंट.
आता एडीआर दाखल केलाय आपण मरणोत्तर चौकशीत.
त्याचा एकही रुपया त्यांच्या अकाउंटवर गेलेला नाही. त्या दस्तात उल्लेख केलाय पण त्यांच्या अकाउंटवर एकही रुपया गेलेला नाही. ही कागदोपत्री सगळं पूर्णपणे मी बघितलं.
मग हे सगळं आपण इन्क्वायरीत आता जे एडीआर आहे ना, पीएम केलंय मृत्यूचं निश्चित कारण समजून येण्यासाठी, ते एडीआर चे तपासाचा भाग हे सगळं मला द्या तुम्ही आम्हाला.
हा, आणि माझी दुसरी एक म्हणणं असं आहे की त्या लेडीज आता जी मृत व्यक्ती आहे ताराबाई भोंडवे, त्यांचं ब्लडही घेऊन त्यांचं ट्रीटमेंट घ्यावं, कारण का त्यांच्या ब्लडमध्ये स्वतः तो डॉक्टर असल्यामुळे त्याला त्यांनी कोणतंही इंजेक्शन देऊन
हा
सायको सायकोची
कोणतंही इंजेक्शन देऊन त्यांना त्यांनी इथून सातारला नेलेलं असणार आहे.
ऐका, एव्हिडन्स ऍक्ट जुने अठराशे बहात्तर कलम पंचेचाळीस नुसार हे डॉक्टर हे तज्ज्ञ असतात त्याच्यात, यांना आम्ही ती प्रश्नावली करू आणि यांनी सगळ्या गोष्टी ते विसरा वगैरे प्रिझर्व करून ठेवलेलं आहे,
हो बरोबर आहे.
ठेवलेलं आहे,
ते येणारच ते. हा ते हा डॉक्टरांच्या अभिप्राय किंवा केमिकल रिपोर्ट
येणारच आहे, त्यामध्ये येईल येणार ना पीएम केलं
आणि सकाळी काहीतरी त्यांना वाटतं काय अरेरावीची भाषा वापरत होता तो.
ते शंभर टक्के त्याची दाखल करून घेतो मी. एक ऑलरेडी एडीआर दाखल केलाय, परत.
पोलीस स्टेशनच्या दारात म्हणतोय की तो.